स्वबळावर सरकार स्थापन करता येत नसल्याची जाणीव आता भारतीय जनता पार्टीचे नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना झाली. त्यामुळेच या दोघांनी तेलुगू देसम पक्षाचे नेते चंद्रबाबू नायडू यांच्याशी दुपारच्या सुमारास फोनवर चर्चा केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नायडू यांना राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएच्या निमंत्रक पदाची ऑफर देण्यात आली. भाजपला बहुमत नाही आणि एनडीएलाही काठावरचे बहुमत मिळाले असल्यामुळे काँग्रेसकडूनही सरकार स्थापन करण्याची चाचपणी केली जाते. या पक्षाकडूनही नायडू यांना संपर्क साधण्यात येतोय. खरं तर आंध्र प्रदेशात चंद्रबाबू नायडू यांच्या टीडीपी पक्षाचे तब्बल 16 उमेदवार निवडून आले आहेत. या 16 उमेदवारांची एनडीएसह इंडिया आघाडीलाही गरज आहे. चंद्रबाबू नायडूंचा कल कुणाकडे जातो हे बघणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. म्हणूनच इंडिया आणि एनडीएसाठी चंद्रबाबू नायडू हे किंगमेकर ठरतील का हे बघणे आता महत्त्वाचे ठरेल. Saprem Marathi bureau, Mumbai.